दीड कोटी. अरे दादा, दीड कोटीचा आहे. केवढे मोठे आहेत बघ. हे काय आहे म्हणजे कश कशासाठी उपयोगी होते?
बांडगुळ कटर आहे.
हा, पाडच.
बांडगुळ कटर.
हो बापरे, शिंग बघ केवढे मोठे आहेत. नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सर स्वागत करतो तुमच्या फेवरेट युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi Chipluncha. तर मित्रांनो, आज आपण आलोय चिपळूणमध्येच कृषी व पशु महोत्सव भरवला गेला आहे. तर प्रदर्शनामध्ये कोणते कोणते पशु आहेत, कृषीची कोणकोणत्या पद्धती आहेत, या सर्व दाखवण्याचा आपण प्रयत्न करू. तर व्हिडिओ पूर्ण एक्साइटिंग आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. जानेवारीची सुरुवात होतच होती की Vashishti dairy चिपळूणमध्ये कोकणातील सर्वात पहिले असे भव्य असे कृषी व पशु प्रदर्शन भरवले गेले होते, जे की पाच ते सात जानेवारीपर्यंत पूर्ण जनतेसाठी मोफत खुले होते. आणि मित्रांनो, या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे जे स्टॉल लावले गेले होते ते सर्व स्थानिक व घरगुती व्यावसायिक यांचेच होते आणि त्यामुळे त्या प्रदर्शनाला जनतेकडून देखील भरभरून प्रतिसाद मिळाला. या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे शेतीला लागणाऱ्या सर्व वस्तू, पशूंना लागणारे खाद्य, शेतीची विविध अवजारे या सर्व गोष्टी विक्रीसाठी ठेवल्या गेल्या होत्या. हे काय आहे म्हणजे कश कशासाठी उपयोगी होते?
बांडगुळ कटर आहे.
हा,
बांडगुळ.
बांडगुळ कटर. आणि ते बांडगुळ कापल्यावरती ओढण्यासाठी.
हे काय हे ओढलंय म्हणजे याला हे बांधायचे बांबूला काठी.
काठी. हा, काठी.
ते भात कापणीचं आहे ना,
हा, ते भात काप.
असं शेततळ आणि त्याचा वापर असा शेतीमध्ये करायचा ना, बरोबर आहे.
हे बघ, हे अजून आहे.
काय हे अजून काय काय असतं हे?
ते हे आहे, अलगी टाईपच आहे.
हा,
इथे ह्यांना देतात, ॲनिमल फीड फीडिंगसाठी देतात त्यांच्या पोटॅशियम कॅल पोटॅशियम कॅल्शियम वगैरे ह्यांच्यासाठी, म्हणजे प्रोटीन्स भरपूर आहे याच्यात.
म्हणजे शेवाळ, शेवाळाच आहे याच्यामध्ये, म्हणजे शेवाळ पशूंना देतात खायला, दूध पत्न.
हम्म. हा, पशूंना देतात.
ओके. मित्रांनो, प्रवेशद्वारावरतीच नोकरीसाठी नोंदणी कक्ष देखील लावला गेला होता, ज्यामध्ये नोंदणी केलेल्या योग्य उमेदवाराला स्वतःहून डेअरीतर्फे संपर्क साधला जाईल असे त्यांनी सांगितले व उत्तम पदाची नोकरी देखील दिली जाईल याचे देखील आश्वासन दिले गेले.
कसल्या स्टिक्स आहेत त्या?
कसल्या स्टिक्स आहेत त्या?
चालू पाणी आहे, चालू पाण्यामध्ये रनिंग वॉटरमध्ये कुठलंही लिक्विड लागत नाही.
हम्म.
हे पहिलं सोल्युशन आहे जे डायरेक्ट रनिंग वॉटरमध्ये लावता येतं. दगड, लोखंड, लाकूड, glass, metal, marble, furniture, aluminium, ceramic, कुठलीही वस्तू कुठेही जोडा, लिकेज बंद करा, जॉईंट जोडा, आपली वस्तू आपल्या कामात आणा. लाकूड आहे, लोखंड आहे, दगड आहे, ग्लास आहे, मेटल आहे, मार्बल, फर्निचर, अॅल्युमिनियम आहे. कशाला काही पण जोडा, लिकेज बंद करा, जॉईंट जोडा, आपली वस्तू आपल्या कामात आणा.
ग्लुगन असते त्याचं आहे का तसं आहे?
नाही, ग्लुगनचं नाही.
अरे
याला काय म्हणतात? याला म्हणतात
साठ रुपये. ह्याला रवली म्हणतात.
काय म्हणतात?
रो
रवली रवली
रवली.
रोवळी.
तांदूळ सुक हे धुण्यासाठी किंवा काय आपण कांदे बटाटे घरातले घरगुती वस्तू पण ठेवू शकतो त्याच्यावर.
अच्छा.
हा.
आणि याला फुलदाणी,
अं, ही फुलांची परडी आहे. हा, फुलांची
परडी आहे ती.
परडी परडी
परडी. त्याच्यात आपण
हा हारा आहे ना, हारा म्हणतात ना.
याला हारा म्हणतात ना?
ह्याला हारा म्हणतात.
कसे आहेत ना?
बांबूचे आहेत ना?
पाचशे आहे, छोटावाला चारशे रुपयाचा आहे.
हे नारळापासून बनवलेलं ना? त्याच्यात पण आहे साऊंड वाला ते
मोबाईल होल्डर.
Mobile holder. ह्याला काय म्हणतात? याचं नाव काय आहे?
डमसे लोणच्यासाठी.
डमसे. अवाकाडो वाटतं ना? मला वाटतं अवाकाडोच आहे, त्याला आपल्या इथे डमसे म्हणतात. चायनीज कोबी. हा हा काय सॅलरी? सॅलरी झाली दादा.
सेलरी हे आहे,
ते बघ सॅलरी.
सेलरी हे आहे. हे म्हणजे सेलरीचे प्रकार आहेत सगळे.
अच्छा, सॅलरीचे प्रकार आहे
हे लेटेस्ट आहे ना.
ते लेटेस्ट आहे. हे हे काय आहे?
हा
हे
हे टोमॅटो आहेत.
बेबी बेबी टोमॅटो.
टोमॅटो टोमॅटो आहेत.
हे बघा टोमॅटो, टोमॅटोची नातवंड.
फालतू जोक. हे बेबी कॉर्न आहेत.
हा, ते पण नातवंडच आहेत. कद
सगळे छोटेच काय तिकडे. मद्रास कांदा किती छोटा, कसा कापायचा याला?
डायरेक्ट खायचा हा, डायरेक्ट कांदा खायचा. मद्रासचा आहे कांदा.
प्रदर्शनामध्ये फिरताना मला सुगंधी उदबत्ती आणि धूप याचे एक छोटेसे स्टॉल पाहायला मिळाले, जे की चिपळूणमध्येच राहणाऱ्या एका ताईंचे होते, जिथे आम्ही रातराणीच्या सुगंधाची अगरबत्ती देखील खरेदी केली.
आणि मला या मुंबईत अगरबत्ती पाठवून द्या. मी आज बोलतो आधी पद्धतशीर.
होममेड आहेत का ह्या?
साई सुगंध म्हणून आहे.
घरी बनवलं तुम्ही?
बघू दे रात्राणीचा.
तसेच का?
वीस वीस.
नाही का? आता कुठे सेल असंच आहे एक्झिबिशन मध्येच?
तुम्ही चिपळूण मधलेच आहे?
हा, चिपळूणमध्ये प्रॉपर खरेदी आम्ही.
हा.
बुधवार बाजाराच्या इथे माझा स्टॉल असतो. तर वेळेला जर हवं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण घेऊ शकतो. पंच्याहत्तर अठ्ठावन्न चोवीस अठरा अडतीस.
ओके.
रिस्पॉन्स आहे का इकडे?
मी पहिल्यांदाच हे इथे लावले.
हा,
खूप छान आहे. आत्ता आत्ताच बाहेर पडली. चार वर्ष झाली मी हे व्यवसाय करते.
हम्म.
पहिल्यांदाच स्टॉल होत आहे.
पहिल्यांदा स्टॉल लावले. हा, आधी सुरुवात बाजारापासून केली. ते जरा छान कस्टमर येऊन सांगायला लागले स्वतःहून ना, त्याच्यानंतर हा प्रयत्न आता. इथे पण छान आहे रिस्पॉन्स.
चांगलं आहे, चांगलं आहे. चला, बेस्ट ऑफ लक.
Thank you.
पशु बघायला फायनली पशु बघायला मिळतात आहेत.
केवढे कोंबडे आहेत हे. डार्क ब्रह्मा, कोलंबियन ब्रह्म ब्रह्मा आहे, कोलंबियन ब्रह्मा. हा बघा केवढा मोठा आहे. आणि हे कोणता आहे? आणि हा कोणता आहे? High jump flying fighter, fighter कोंबडी. आणि त्याच्यानंतर आहे हा अमरॉक. अमरॉक दादा the rock आहे. याचं नाव काय आहे? मिलीफ्ल्युअर. हे बघ मस्त आहे ना. हिंद केसरी राजेंद्र रेडा. कुठचा रे हा? काय केवढा बघ आहे हा. गजेंद्र आहे काय? और वो राजेंद्र आहे, पण हा गजेंद्र मोठा आहे. दीड कोटी. अरे दादा दीड कोटीचा आहे. मित्रांनो हे बघा, हा दीड कोटीचा रेडा आहे. बापरे. रेड्याचं खाद्य बघा मित्रांनो काय आहे. पंधरा किलो दूध, चार किलो पेंट, तीन किलो सफरचंद आणि तीन किलो आटा. <laughs> बापरे. आणि एक खासियत बघितलीस हे बघ की तो ना टॉयलेट करायच्या आधीच बघ त्याला साफ केली जाते, कुठेच टॉयलेट दिसणार नाही तुला. हे घोडे, पाच वर्षाचा घोडा आहे. भुत्या. मित्रा तुझं भुत्या नाव काय रे? भुत्या का? आ आमाशाला जन्मला म्हणून भुत्या. विकायला आणला की फक्त प्रदर्शनाला? पिल्ल आहे त्याचं. अच्छा, हे बघा मित्रांनो भुत्या कोल्हापूरचा. मित्रांनो लाईफ मध्ये बघितलं नसाल एवढ्या मोठ्या शिंगांवाली बघा केवढी लांब शिंग आहेत. दादा नाव काय रे?
पाडस.
हा पाडस.
पाडस.
बापरे, शिंग बघ केवढी मोठी आहेत.
ही kokan कपिला आहे.
kokan, kokan कपिला.
कपिला,
एक अजून प्रकार असतो ना kokan गिड्ड पण एक प्रकार आहे ना.
kokan कपिला हा त्याचा म्हणजे ऑफिशियल नेम झालं.
kokan कपिलालाच kokan गिड्ड म्हणतात.
गिड्ड म्हणतात.
अच्छा, ते प्युअर जात आहे काही?
हो हो हो. आता ही तर वासरी आहे त्याच्यातली, हे चौदा पंधरा महिन्याची छोटी वासरी आहे.
हा, छोटी वासर आहेत.
याच्यामध्ये मोठी गाय पण येते, जवळपास ते एवढ्या एवढ्या उंचीची असते सर्वसाधारणपणे, साडेतीन चार फुटाच्या ॲव्हरेज रेंजला येते गाय.
आणि त्यांची ॲव्हरेज किंमत काय असते?
अं, आपण एकदम ग्रामीण भागात गेलो तरी सात आठ हजारापासून सुरू होते, ते तुम्ही गेलेत तर वीस पंचवीस हजारापर्यंत भेटतात गाय शक्यतो.
हा हा
कसं याला मार्केटमध्ये अजून याची एवढी इकॉनॉमिकल व्हॅल्यू लोकांना माहिती नाही, त्याच्यामुळे गावात लोक स्वस्तात विकून टाकतात.
पण हे एकदम प्युअर गाय असते ना, म्हणजे आपल्या इकडच्या.
हो हो हो. याच्यामध्ये काय फिनोटिपिक कॅरेक्टर्स आपण स्टडी केले पाहिजेत की त्याचा बॉडी स्ट्रक्चर कसा आहे, त्याला हम्प केवढा रॅम्प वरती आहे, त्याच्यानंतर त्याचा डेव्हलपचा शेप कसा आहे, त्याच्या बॅक स्ट्रक्चर कसा, हँड स्ट्रक्चर कसा आहे, त्याच्यानंतर टीट पोझिशनिंग कशी आहे, खुरं हुफ्स कसे आहेत, हे सगळे आपण एक बघून एक अंदाज लावू शकतो किती पर्सेंट प्युरिटीमध्ये काय आहे ते.
हा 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 ओके, छान आहे छान आहे. Thank you. हा जाती सांग ना, कोणते कोणते आहेत ते.
ही बँटम मध्ये जात आहे.
हा, बेंटम.
बँटम. हम्म. तो कोटा.
तो वाला कोटा आहे.
हा.
हा, कोणती?
ही सानी आहे. ही सानी आहे.
सानिया.
हम्म.
हा, बारबरी.
ही बारबरी काय ना?
बारबरी. गाईचे अं, जात कोणती आहे?
प्युअर गिर आहे.
प्युअर गिर.
गिर गिर.
अच्छा, गिर जातीचे आहे ना. सांगू शकता काय दूध वगैरे किती देते ते?
दूध किती? पाच आहे.
हा, पाच लिटर एका वेळी.
पाच पाच.
आणि अं, अं, तिची किंमत काय असते?
किंमत आता मला एवढी माहिती नाही.
हम्म? एवढी नाही माहिती, म्हणजे तुमचे फक्त प्रदर्शनाला आले ते. ठीक आहे, ठीक आहे. हा बघा मित्रांनो, दापोली तालुक्यातील एक नंबर रेडा. हेअरस्टाईल बघ ना, हेअरस्टाईल. हो, बसकट मारला. मित्राचं नाव काय आहे?
सर्जा.
सर्जा. तर तीन वर्षाचा आहे हा?
फक्त तीन वर्ष नऊ महिने.
हा, तीन वर्षाचा आहे.
एवढा मोठा?
तीन वर्ष नऊ महिने, पावणे चार वर्षाचा.
बापरे. दापोली तालुक्यातील नंबर वन रेडा लिहिलेला आहे. काय त्याचं कारण म्हणजे कसं आहे?
हरियाणा मुरा एवढ्या लहान वयात एवढा मोठा रेडाच नाही ना कुठे.
अच्छा,
तुमच्या इथे म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात पण हरियाणा मुरा जातीचा एवढा मोठा रेडाच नाही.
मग तुम्ही हा हरियाणामधून आणलेला आहे?
नाही नाही, हा आपल्या घरी झालेला आहे. ते वैशिष्ट्य तेच की आपल्याकडे पण एवढा होतो हे दाखवण्यासाठी त्यांनी इथे ठेवलेलं आहे.
कसं काय? हा हा हा, आश्चर्य आहे पण ते.
हो,
<laughs>
शुभेच्छा विचाराचे या ठिकाणी
तिकडनं जाऊन म्हशी आणतो ना, त्याच्याऐवजी असा
हा
व्यक्त केले आणि अनेक
एक रेडा जर का आपण बाळगला
हा
कृषी विषयक बरेच वर्ष काम करणाऱ्या व्यक्तींना देखील
तर आपल्याकडे पण पैदास होते होती अच्छा.
हा हा हा,
त्याची.
व्यक्त करणारे काही जे प्रश्न आहेत ते त्यांनी आपल्या समोर या ठिकाणी विचारलेले आहेत.
भारी. मग एवढं म्हणजे आणि तीन वर्षाचाच आहे फक्त. हो, ये तो हिरोईच आहे.
मनपूर्वक आभार. सन्माननीय तांबे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर रोटरी क्लबचे सन्मान्य वैभव रेडीज, फैसल कासकर, शैलेंद्र सावंत, बाळा आंबुर्ले, राजा उतारी, बाळा उतारी यांचं देखील स्वागत करूया.
शेंगा आहेत रे, थोडी थोडी आहेत. याचं नाव काय आहे?
राष्ट्रीय खेळाडू संतोष शिर्के कबड्डी, त्याचबरोबर बॉडी बिल्डिंगचे नंदकुमार शिंदे यांचं देखील मनपूर्वक स्वागत करूया.
ए जाफरा दादा, हे जाफरा जातीचं आहे. मग भीती वाटते. हात लावू शकतो दादा? हात लावू शकतो काय?
सन्मानित करतोय. चिपळूणच्या कला क्षेत्राशी जोडलेलं, सामाजिक क्षेत्राशी जोडलेलं एक व्यक्तिमत्व, संपूर्ण रोटरी परिवार या ठिकाणी उपस्थित आहे.
तर मित्रांनो, हे होतं अ, चिपळूणमधलं Krushi pradarshan. अतिशय सुंदर असं अ, प्रदर्शन होतं, ज्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पशु पण बघायला मिळाले आणि अ, शेती उत्पादक अ, जे पदार्थ आहेत ते पण बघायला मिळाले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.